मला बरं नाही आहे, इतकं दुखायला लागलं आहे माझं, इतकं दुखायला लागलं आहे ना, चक्कर येते नुसतं, उलट्या चक्कर, डोकं दुखतं आहे खूप, म्हणजे खूप त्रास व्हायला लागलेला आहे. अशक्तपणा आलेला आहे, हातपाय एकदम गळून गेलेले आहेत. काय समजेना काय करायचं काय नाही. आता हॉस्पिटलला जायचं कसं, काय म्हणतात काय कळेना. मला तर उभंसुद्धा थांबायची इच्छा आहे नाही, काय नाही. आणि बघू आता काय, पोट पण दुखतं आणि ते नवीन आजार वगैरे काय निघालं आहे त्याचं एक टेन्शन, त्यांनी एक वैताग आलेला आहे. म्हणजे इतकं असं खाल्लं पिल्लं तरी नुसतं उलटी वगैरे होते, नुसतं त्रास व्हायला लागलेला आहे. मला इतकं टेन्शन आलेलं आहे ना दुखण्याने. एक नाही तर एक, एक नाही तर एक मागं आहेच, एक नाही तर एक मागं आहेच. हां, घरचं टेन्शन, ते बहीण म्हणते बोलत नाही, भाऊ ते मम्मी येड्यावानी करते, चिडचिड करायला लागले, मुलांचं एकीकडनं काय कुठं काय करायचं काय कळेना झालं, कुठं जायचं आणि कुठं काय करायचं. लय एकदम डोक्याला लय ताण पडलेला आहे, लय म्हणजे काय लय झालेलं आहे जास्त. हां, मला असं नुसतं उठायची पण इच्छा होईना बहिणीनं, असं उठू पण वाटलं, उठलं तरी हातपाय गळत जाते, काय खायची इच्छा होईना, काय नाही, काही नाही करू वाटेना. मी काय काम नाही केलं, काय नाही, फक्त भांडे वगैरे घासले, थोडंसं पाणी भरलं आणि तरी गरम पाणी उकळून पितो आहे आम्ही, गरम पाणीच चालू आहे. का तर ते आज ह्याच्यामुळं गरम पाणी न्यूजला वगैरे येतं, तेच चालू आहे गरम पाणी पिणं येते. मला असं बसलं तरी हातपाय गळालेत आणि इतकं मला 2-3 जणं काल बोलले खूप खराब झाली आहे, खूप खराब झाली आहे. ते इतकं अचानक एकाएकीच माझं म्हणजे शरीर एकदम असं गळून गेल्यासारखं झालेलं आहे, काही सुधारणा झालेलं आहे, काही नाही, काय समजेना काय करायचं काय नाही, काय लय अवघड आहे. मला व्हिडिओसुद्धा बोलायची इच्छा आहे ना, व्हिडिओसुद्धा पोस्ट करू ना, पण नाही बनवलं तर अवघड होतं. एक व्हिडिओ तरी दिवसाला पोस्ट करावं म्हटलं, एक व्हिडिओ तरी पोस्ट केलं तरी काही वाटत नाही ना. आणि काहीच नाही म्हटलं की कसं ते हे होतं असं रेंज म्हणजे यूट्यूबचं पण असतं ना, एक तरी डेली व्हिडिओ तरी पोस्ट करायलाच पाहिजे त्यांनी. तर प्लीज मदत करा मला, मला बरं वाटत नाही काय नाही. व्हिडिओ वगैरे बघा माझी आणि कशी वाटले लाईक कमेंट करत जा, शेअर करत जा, व्हिडिओ बघत जा, रोज व्हिडिओ बघत जा, जे व्हिडिओ येते ती तुमच्या व्हिडिओने तरी मला एक सपोर्ट भेटेल. तर खूप छान वाटतं व्हिडिओ वगैरे असे कोणाचे व्हिडिओला माझ्या कमेंट आलं, कोणी कमेंट वगैरे केली चांगलं वगैरे बोलले, समजून घेतलं. तुम्ही समजून नाही घेणार तर कोण घेणार बहीण भावांनो सांगा. मी सगळं प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला यूट्यूबला माझ्या फॅमिलीला शेअर करते, प्रत्येक गोष्ट मी सांगते. हां, आणि आत्ता सध्या माझ्यावर वेळ अशी आलेली आहे की मला जर काहीच कळेना झालेलं आहे, काही म्हणजे दर इकडं म्हणजे कुठंच हे नाही आहे धड. म्हणतात ना की सहारा असतो, हां, पण सुखादुखाला बहीण आई हे असते, पण मम्मी पण तिचं दुखतं, ते तिचं काय बघणार, तिला तिकडं पण टेन्शन इकडं पण टेन्शन. बहीण पण नीट बोलत नाही, काय बोलतच नाही आहे ते. हां ना, असं नाही आहे की दुखतं वगैरे चल बाबा लहान मुलं आहेत असं तसं, तिच्या मुलगा आहे तर मुलांमध्ये खेळतो, हे थोडीशी हेल्प करावं, मदत करावं, तसं काही नाही आहे. ते प्रत्येकाला आपापलं पडलेलं असते. ते मी सुखदुःखाला सगळ्यांना मदत करते, सगळ्यांच्या मदतीला धावून जाते. पण आज माझ्यावर अशी वेळ आलेली आहे की मला बरं नाही आहे, मला उठू वाटेना. मी बघा 2-3 वेळा व्हिडिओ दुसरी पोस्ट केली, म्हणजे असं डाउनलोड हे करून, का तर मला व्हिडिओ बनवायची इच्छा नाही, काय नाही. परत नको म्हणलं, परत मग व्हिडिओ डिलीट केले, म्हणलं आपलं आपले बनाव आणि सांगा बहीण भावांना की आवाज आला होता ते विमानाचं म्हणून बंद केलं. तर सांगावं म्हटलं की नाही का, म्हणजे व्हिडिओ पोस्ट करावं की त्यांना पण कळायला पाहिजे की खरं मला बरं नाही आहे, मला खूप त्रास होतो आहे. तुम्ही व्हिडिओ बघितलं तर खरंच व्हिडिओ बघत जा माझी, आणि कमेंट वगैरे करत जा, लाईक करत जा, व्हिडिओ सांगत जा कशी वाटली कशी नाही, काय प्रॉब्लेम आहे काय नाही प्रॉब्लेम आहे. हां, माझे 1,500 सबस्क्रायबर आहेत, त्यातलं 1,500 लोकांनी तरी माझे व्हिडिओ बघितले ना रोज, तरी मला खूप झालं, खूप म्हणजे खूप झालं. 1,500 लोकांनी फक्त माझे व्हिडिओ बघितले ना, लाईक वगैरे केलं ना, जरी नाही आवडलं लाईक करायला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण व्हिडिओ बघत जा, सांगत जा कशी आहे कशी नाही, कशी वाटली कशी नाही. कारण की तुमच्या व्हिडिओने मी व्हिडिओ पोस्ट केल्याने तुम्ही बघितल्याने मला खूप सहारा ना, एक म्हणतात ना की मदत हो भेटते, तसं होईल, मदत भेटेल. फक्त बघत जा, नीट आवर्जून बघत जा प्लीज. मी सगळ्यांना रिक्वेस्ट केलेली आहे की कसं असतं ना, सगळ्यांवर एक मजबुरी असते हो, सगळ्यांची एक मजबुरी असते. हां, कोणाला हौस नाही आहे की आजारी आहे तरी व्हिडिओ पोस्ट करायची किंवा दुखते वगैरे तरी व्हिडिओ बनवायची. लोकांचे कमेंट खोले असतात करणाऱ्यांचे, बरं नाही मग काय गरज आहे व्हिडिओ बघायची, हॉस्पिटलला जा, असं कर तसं कर ते. हो बरोबर आहे, पण व्हिडिओ म्हणून आता मी माझं मोंटाजर वगैरे झालेलं आहे सगळं, मग व्हिडिओ पोस्ट नाही केली तर काय फायदा आहे सांगा. व्हिडिओ पोस्ट केली बघितलं तुम्ही तर त्यातनं मला मदत भेटेल ना, डॉलर वगैरे जमा होतील माझे, बरोबर आहे. मदत भेटत असते बहीण भावांना. कसं असतं, कोणी कोणाला इतकं रिक्वेस्ट करत नाही, कोणी कोणाला एवढं सांगत नसतं, काय नसतं. पण एक तुम्ही व्हिडिओ बघता, तू माझे बहीण भाऊ यूट्यूब फॅमिली, मी का बोलते की त्यांच्यामुळं ते माझे व्हिडिओ बघणार फक्त, दुसरं काय प्रॉब्लेम आहे का सांगा, फक्त व्हिडिओ बघायची झालं, त्याच्यातनंच मला काय भेटेल, म्हणजे तुमचे व्हिडिओ बघण्यातनं माझे डॉलर वगैरे जमा होतील, मला मदत भेटेल. मदत ही खूप मोठी गोष्ट आहे बहीण भावांनो, ठीक आहे. तेवढंच फक्त मला तुमची मदत पाहिजे, बाकीची काही गरज नाही आहे. व्हिडिओ बघितलं ते खूप झालं माझ्यासाठी. मला बोलतं पण आहे ना काय नाही. बघू मी संध्याकाळी, आज सोमवार आहे, हॉस्पिटलला जाईन आणि सलाईन एक तरी लावल मी, का तर मला ना उभा असं म्हणजे एकदम गळून गेल्यासारखं माझं मलाच अंगामध्ये जीव नाही राहिल्यासारखं झालेलं आहे, इतकं मला त्रास होतो आहे, खूप म्हणजे खूपच जास्तच त्रास व्हायला लागलेला आहे मला खूप. तर ठीक आहे, मी काय मला काय बोलायचं आणि काय बोलावं म्हणून मला काय कळाना पण झालेलं आहे.